सर्व पत्रकार बांधवांचं भारतीय जनता पार्टीच्या या पत्रकार परिषदमध्ये मी स्वागत करतो. आणि मगाशी जिल्ह्याचे खासदार आणि धाराशिवचे आमदार तसेच तुळजापुरातून आलेले काही आमचे प्रतिस्पर्धी यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये जो त्यांनी अनेक मुद्द्यांचा त्या ठिकाणी जो उहापोह केला, त्या मुद्द्यांविषयी खरं तर स्पष्टीकरण ही जनता जाणते, परंतु वेळच्या वेळी आपल्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस ते बोलतील आणि अगदी जे काही खोटं नाटं बोलतील त्याच्यावरती आम्हाला व्यक्त व्हावं लागतं. खरं तर दुर्दैवाने खासदार साहेबांनी अशी एखादी पत्रकार परिषद आपल्या माध्यमातून विकास कामावरती घेतली आहे का? अशी एखादी मीटिंग की बाबा मी असा प्रस्ताव आणलाय, माझं असं नियोजन आहे या जिल्ह्यासाठी, किंवा मी कुठला तरी निधी आणलाय, त्याविषयी या पत्रकारांच्या माध्यमातून कधी या जनतेला आपण संबोधित केलंय का? हा मला या ठिकाणी प्रश्न आहे. खासदार साहेब, आपण जे वारंवार टीकात्मक जनतेला ऐकवता या गोष्टीला जनता कंटाळली आहे आणि जनतेच्या काठीमध्ये आवाज नसतो, ते वेळच्या वेळी जनता आपल्याला त्या ठिकाणी जनतेचा आवाज त्या ठिकाणी दाखवेल. एखादी तरी पत्रकार परिषद आपण या जनतेला संबोधित अशी करा की त्याच्यामधून विकासात्मक या जिल्ह्याचं काही आपण भलं करतोय, या जनतेने एवढं आपल्याला मतदान दिलं, त्या मतदानाच्या बदल्यात मी हे आपल्याला करतोय, या विकासात्मक काही गोष्टी करतोय, हे आपण त्या ठिकाणी बोलणं अपेक्षित आहे. खरं तर बऱ्याच गोष्टींची उत्तरं आपल्याला या माध्यमातून मिळणार आहेत. मी या सर्व प्रश्नावरती बोलण्यासाठी माजी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय आणि आताच आलेले जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी साहेबांचं मी या ठिकाणी पत्रकार परिषदमध्ये स्वागत करतो. आणि या पत्रकार परिषदेला माननीय नितीनजी काळे साहेब यांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.